सेट बरोबर आहे त्यांची जगा होती कांदा कॉर्नर जगा वर जगावर सामोरवालची वरची पार्टी जी आहे त्यांनी चौदा आठ चौदा चे पेपर दाखवून पंधरा आठ चौपन्न बस ते बसले ते प्रकरण आहे आणि त्याच्यावर काय डॉक्युमेंट नाही सगळे खोटे डॉक्युमेंट चौदा चे दाखवून पंधरा वर बसतो आणि आम्ही सगळे तुम्हाला डॉक्युमेंट दाखवले नाही कसं कसं ते माणूस बसलेले आहे म्हणून आणि औरंगाबाद शहरामध्ये भूमाफे चालू आहे हे आम्हाला शरम वाटते ते शहरामध्ये भूमाफे कसं चालते म्हणून आणि ते जालना रोडवर तुमची जगा येऊन घेऊन चालले आणि कोणी काय प्रशासन काय करू करून लागलं प्रशासन आम्हाला न्याय पाहिजे मागणी आमची आहे की लवकर लवकर आमची जागा ताब्यामध्ये कमिशनर साहेब शराफ साहेबांचे त्यांनी त्यामुळे श्रीकांतजीने आम्हाला लवकर आमच्या ताब्यात आमची जागा दिली पाहिजे कारण आमच्या मध्ये वाद चालू झाला ना पैशासाठी आणि मी जे लोकांचे पैसे आणले ते माझ्या घरी आणून स्पष्ट ऑर्डर महानगरपालिकेचे सायबर केलेला आहे आणि साहेब हेरिंग करू लागले साहेब सगळं जे आहे ना क्लिअरिफिकेशन ते साहेब करू लागले पण फार स्लो स्लो करू लागले ते आमचं म्हणणं हा सोडून आमचं म्हणणं आहे ते लवकर लवकर करा आजची वय माणसाची बाय किती आजची पन्नास साठ वर्षाची मेले तर काय काय माझ्या मला हे अटा आणून गेला दोन महिन्यापूर्वी सत्ताधारी हंड्रेड पर्सेंट आहे त्याच्यामध्ये माफिया काय काय नेमकी फोन आहे त्याच्यामध्ये हे बघा आम्ही कोणाचं नाव घेऊ शकत नाही जेव्हा आम्ही अधिकारी वर जाते अधिकारी म्हणते साहेब ते फोन आला होता वरती अरे फोन आला होता तुम्ही गव्हर्नमेंट पगार घेत फोन आला होता आम्हाला फोनचे काय घेते कोणता फोन आला कोणता अधिकारी होता कोणता पुढारी होता आमचं फक्त म्हणणं आहे की जे जगा आम्ही घेतलेली आहे ते जगा महानगरपालिकांनी सगळे त्यांना काढून द्यायचे आणि ते मुलाने काय सांगितले हायकोर्ट मध्ये हायकोर्ट मध्ये त्याने स्वतः सांगितले की का आम्ही काढून घेतले आणि ते जे बसलेले आहे ते जमात इस्लामिकचे मुस्तफा फारुखी जे आहे ना त्यांच्या कुटुंबाचे लोक आहेत ते बसलेले आहेत आणि त्याच्यावर तीनशे दो पण आहे लावलेली ते मुलावर आणि ते गुंडाल लोक आणि आम्ही व्यापारी लोक आम्ही कशी बरोबरी करू शकता तुम्ही सांगा बरं आणि प्रशासनाला आमच्या लोकांना मदत करणार की पाहिजे था था की नाही भरणार पाहिजे उल्लंघन केलं असे हायकोर्टने आणि कमिशनर साहेबांना सांगितलं की त्यांची हेरिंग घ्या ज्याची जगा आहे त्याला द्या आजपर्यंत जगा भेटली नाही तुम्हाला काय वाटतं न्याय मिळेल कोर्टाकडून कसा नाही मिळेल हायकोर्टाचा अपमान करू लागले ते लोक पहिली बार जॉइंट मोजणी झाली आम्ही कोर्टात गेलेलो आहे हायकोर्टात गेलो महिन्यापासून तुम्ही त्या घटनाक्रम सांगा चौदा आणि पंधरा काय प्रकरण आहे आणि तुमची मुख्यमांड काय ते असा अमरप्रीत रस्त्याकडून आपण दर्गाकडे जातो ना त्या रस्त्यावर हो। आपलं दक्षिण बाजूला आमची चौपनची जागा आहे त्याला खेटूनच एक चौदाची जागा आहे आमची जागा जी आहे नंबर वेगळे पंधरा आठशे चौपन्न अ आमची जागा आहे आणि जी बाजूला आम्हाला खेटून आहे ती चौदा आठशे चौदा अ आहे अशी दोन एकमेक एकमेकांना जोडून दोन जागा आहे आमची जागा जी आहे ती सात एकरची जागा आहे त्याच्यातले काही प्लॉट आम्ही पंच्याऐंशीला विकलेले आमच्या वडिलाच्या काळाचे वडील वारले आमचे नंतर भाऊ आमचे मोठे भाऊ होते त्यांनी काही प्लॉट विकले ते वारले आता राहिलेली जागेचे आम्ही पंधरा आठशे चौपन्न अ या जागेचे तिथं कसं आहे ते दोन आरक्षित जागा आहेत प्ले ग्राउंड आणि एज्युकेशन झोन ते असं विकास आरात ते तिथे बांधकाम परवानगी आम्हाला भेटत नाही तर तिथे आम्ही महापालिकाकडून एक वॉल कंपाऊंड आम्हाला बांधायची परवानगी द्या त्याची परवानगी आम्ही महापालिकाकडून दोन हजार बावीसला काढलेली त्या परवानगीनंतर आम्ही ती जागा यांना जे समोरचे जे होते फक्त तेहतीस हजारची समोरची यांना विक्री केलेली त्याच्यातले अर्धे पैसे आम्हाला अर्ध्यापेक्षा कमी आलेले आहे काही त्या आम त्यानंतर ते लोक चौदा म्हणून बाजूचे जे लोक आहे चौदा म्हणून आमच्या जागेवर येऊन बसले तिथं आमचे जे सगळे बोर्ड वगैरे होते आमचे जे सामान होतं ते सगळं उचलून घेऊन गेले तिथून आणि त्यांनी आमचे जे वॉचमेन होते त्यांना हे हटवून दिलं त्यांना नंतर तिथं त्यांच्या नावाचे बोर्ड लावले आणि सगळं तार पेन्सिंग आमची जागावर अगोदर आमची जागा मोकळी होती तिथं त्यांनी तिथं तार पेन्सिंग केलं तिथं त्यांच्या नावाचे बोर्ड लावले मी त्यांची तक्रार दिली तर हे लोक चौदा म्हणून आमच्या जागावर पंधरा आमची वेगळी जागा आहे त्यांची वेगळी आहे ते लोकं येऊन बसले तर आम्ही पोलिसात तक्रार दिली तर पोलिसात तक्रार दिल्यावर पोलिसांनी आम्हाला सांगितलं का तो, तो, तो त्या जागेचं भरपूर चार पाच तक्रार आलेली आहे तर आम्ही तिची चौकशी करू तर त्यांनी एसीपी चौकशी लावले लावलेली आहे त्या जागेची अजून काही पोलिसांनी पण काही केलेले नाही त्याची इन्क्वायरी चालू आहे नंतर आम्हाला पोलिसांनी सांगितलं तर तुम्ही हे पोलिसाचे काय आहे म्हणे तुम्ही हे सिव्हिल मॅटर आहे तुम्ही कोर्टात जा म्हणे आम्ही त्याच्यानंतर याला अतिक्रमण आम्ही त्या जागेची परवानगी आहे आम्ही अतिक्रमण विभागाला सांगितलं तर तुम्ही ती कारवाई करा त्यांच्यावर विभागाने त्या लोकांना नोटीस दिली का ती आम्ही त्याची परवानगी काढायला दिलेली आहे तुम्ही ती कामी करा नाही आम्ही सगळं काढून टाकणार तुम्ही तिथं जे केलेलं आहे एक तर ती प्लेग्राउंड आहे तिथं काही करता येत नाही तुम्ही रूम कसं बांधली तिथं हे केलं म्हणजे प्लेग्राऊंडवर काही करता येत नाही तुम्ही इलिगल केलेलं आहे तर ते त्या लोकांनी काही काढलं नाही मग महापालिकाने त्यांना परत एक दोन दिवसाची नोटीस दिली तर तुम्ही प लवकरात लवकर ते जे के केलेलं आहे ते काढून घ्या तर आम्ही काढून घेणार आहे तर ते त्या नोटीसच्या खिलाफ हायकोर्टात गेले हे लोक को, हायकोर्टाने त्यांना असा आदेश दिला तुम्ही जे केले ते इलिगल केलेलं तुम्ही तुम्हाला जे काही करायचं तुम्ही परवानगी नाही करा तिथं परवानगी काढा इलिगल काम करा तर ते आणि ते जे तुम्ही केलेलं आहे अतिक्रमण ते सगळं रुमा गिमा काय बांधलं ते सगळे काढून टाका या लोकांनी काय केलं काही काढलं नाही काही नाही थोडंसं आपलं हायकोर्टाला दाखवायला दोन तीन पत्रे चार पाच पत्रे काढून नंतर ते हायकोर्टाला काहीमध्ये आम्ही सगळं काढून दिलं आणि हायकोर्टाने असा निकालात दिलं का जे आपल्या आयुक्त साहेब आहे महापालिका त्यांनी या, या जागेची चौकी करायची पंधरा कोणती आहे चौदा कोणती आहे त्याची हिअरिंग घ्यायची आणि ज्याला ज्याची जागा आहे त्याला परवानगी द्यायची कमिशनर साहेबांनी त्याची हेअरिंग घेतलेली दहा बारा हिअरिंग झाली काही वेळेस ते कमिशनर ते गैरहजर होते काय कधी होते आता हायकोर्ट कमिशनर साहेबांनी सिटी सर्वेला सांगितलेलं आहे की आम्हाला ही जागा मोजून द्या पंधरा कुठे चौदा कुठे आता हे आहे आता आज या त्या जागेची आज जॉईंट मोजणी होती दोन्ही जागेची तर आता ते कोणीतरी दबाव टाकतो काय करतो ती आता आम्हाला माहीत पडलं का ती जी मोजणी होती ती रद्द झाली म्हणजे आम्हाला कसं आहे न्यायालय भेटू तुमची मागणी काय आहे मागणी असं आहे का सिटी सर्वेनी कोणाच्या दबावावर नाही काही नाही जे सत्य आहे जी कायदा आहे जे त्यांची जी शीटं आहे शीटाप्रमाणे त्यांनी जी ती जागा मोजायची आणि ज्यांची आहे त्यांची आहे तर त्यांना द्यायचं आमची आहे तर आम्हाला द्यायचं नक्षे आहे तुमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे नक्षे आहे बी आर कार्ड आहे पी आर कार्डवर सगळं क्षेत्रपट लिहिलं आहे त्यांचे क्षेत्रपट लिहिले त्यांचं क्षेत्रपट मोजायचं त्यांनी किती विकलं त्यांचे किती राहिलेले आमचे क्षेत्रपट मोजायचं हो आमचे कामे किती विकलं आमचं किती राहिलेले आहे ते सगळं मोजून नक्षे करून एकत्र मोजणी करायची ज्याची जागा आम्हाला असं नाही आम्हालाच पाहिजे आम्हाला फक्त असं आहे त्यांनी जी सत्य परिस्थिती आहे दबावामध्ये नाही येता जी सत्य परिस्थिती आहे ते त्यांनी आम्हाला तेवढीच अपेक्षा आम्हाला सिटी नाव माझं नाव शत्रुघ्न काढलं काय ना मी मोहम्मद युसुफ मुकती